आज दाखवते अस्सल गावरान पद्धतीने केलेली दोडक्याची भाजी. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नमस्कार, मी स्वप्ना वायकर, Waykar's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर बघा, खूप साऱ्या गोडाधोडाच्या रेसिप्या झाल्या की अशा पद्धतीने गावरान पद्धतीचं काहीतरी खावंसं वाटतं. तर असा कोवळा लुसलुशीत दोडका मिळाला, हिरवागार असा बघा पाहू शकता. अशा पद्धतीने त्याच्या आपण सुरीनेही काढू शकतो किंवा जे स्लायसर आहे त्याने ह्या शिरा ज्या असतात त्या अगदी झटपट अशा निघल्या जातात. तर व्यवस्थित अशा सगळ्या दोडक्याच्या शिरा काढून घ्यायच्या. साधारण पाव किलो हा दोडका आहे. तर शिरा काढून झाल्यानंतर 1 ते 1.5 इंचाच्या आकारावर साधारण आपल्याला हे दोडके जे आहेत ते कट करून घ्यायचे, कारण त्याच्यामध्ये मसाला भरायचा आहे. कारल्याच्या फोडी करतो त्या पद्धतीनेच तो कट करायचा आहे, पण खूप जास्त मोठ्या नाही ठेवायच्यात. आणि मध्यभागी त्याला अशी चीर देऊन घ्यायची आहे, कारण आपल्याला थोडासा असा त्याच्यात मसाला भरला गेला पाहिजे, परंतु पूर्ण दोडका असा मसाला भरताना तुटलाही गेला नाही पाहिजे. अशा पद्धतीने त्याला चीर देऊन घ्यायची. तर बघा, अशा पद्धतीने हे सगळे दोडके मी चिरून घेतलेले आहेत. तर आता आपण त्यासाठी मसाला काय करायचा ते तुम्हाला मी दाखवते. एक मोठा कांदा घेतलेला आहे, अगदी पाव इंच आलं, 1 ते 1.5 चमचा कारळ घेतले, देठासहित कोथिंबीर आहे, खोबरं आहे आणि लसूण घेतलेलं आहे. तर ह्या स्टेजला तुम्ही ओल्या खोबऱ्याचाही वापर करू शकता, साध्या सुक्या खोबऱ्याच्या ऐवजी. आणि जर तुमच्याकडे गरम मसाला आयता नसेल तर थोडेसे गरम मसाल्यांचं प्रमाणही टाकू शकता, अख्खे गरम मसाले. तर बघा, दोडका स्वच्छ चिरून धुवून घेतला आहे, पाण्यात टाकून ठेवला आहे आणि मसाला जे आहे तो सगळा भाजून घेतला. फक्त त्याच्यात एक 7-8 ते 10 असे शेंगदाणे टाकलेले आहेत. थोडंसं शेंगदाणा टाकल्यामुळे काय होतं, घट्टसरपणा यायला आणि एकसंधपणा येण्यास मदत होते, म्हणून खूप जास्त शेंगदाणे टाकायचे, थोडेच टाकायचे. तर मसाला वाटण करून झाला आहे. हळद टाकली पाव चमचा, अर्धा चमचा धन्याचा मसाला टाकला आहे ज्याच्यामध्ये गरम मसाला आहे माझ्या, आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे, कारण आपल्याला हा मसाला आता दोडक्यांमध्ये भरायचा आहे, त्यामुळे मीठ जे आहे ते ह्या स्टेजला आपण टाकून घ्यायचं आहे. तर बघा, एक एक फोड घेऊन अशा पद्धतीने आपण वांग्यात किंवा कारल्यामध्ये मसाला भरतो, अशा पद्धतीने हा मसाला भरून घ्यायचा आहे. तर बघा, बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर अगदी मसालेदार असा हा दोडका लागतो, खूप छान चव येते त्याची.
आणि पावसाळ्याच्या सीझनमध्ये दोडके खूप असे हिरवेगार मस्त कोवळे लुसलुशीत मिळतात. तर बघा आता सगळे दोडके मी भरून घेतलेत. बरं, दोडका हा बाजारातून आणल्याबरोबर ताजा केलेलाच छान होतो, कारण तो पटकन शिजला जातो. आणि आता आपल्याला कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं फोडणीसाठी. साधारण 1.5 ते 2 पळी तेल टाकायचं आहे. मोहरी जिरे टाकून फोडणी तडतडली की आपल्याला मसाले टाकून घ्यायचेत. काश्मीरी लाल तिखट टाकलं आहे कलरसाठी, कांदा लसूण मसाला 1 चमचाभर आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर, जी घरगुती माझी मिरची पावडर ती टाकली. अगदी थोडासा असा गरम मसाला जो आहे तो टाकलेला आहे. कढीपत्ता कोथिंबीर टाकून घ्यायची. व्यवस्थित असा फोडणी दिलेली मसाला सगळे हलवून घ्यायचेत. गॅस कमी करायचा ह्या स्टेजला. मीठ आपण वाटणामध्ये टाकलं होतं दोडक्यामध्ये भरताना, तर अगदी थोडंसं मसाल्यांपुरतं मीठ टाकायचं आहे. थोडंसं पाणी टाकायचं जेणेकरून मसाले खूप छान असे परतले जातात आणि आपला मसाला जळला जात नाही. तर बघा जे दोडके जे भरून ठेवलेले आहेत आपण मसाला ते सुरुवातीला टाकायचे, हलवून घ्यायचं जरासं आणि जो मसाला आपण बनवलेला आहे सगळा तो मसाला टाकून व्यवस्थित असं झाकण लावून घ्यायचं. त्याला एक वाफ येऊन मुरलं गेलं पाहिजे अशा पद्धतीने आपण झाकण ठेवून घ्यायचं. पाहू शकता सगळा मसाला टाकून घेतला मी. बरं, जर असा मसाला भरून करायचा नसेल तर दोडक्याच्या बारीक फोडी करू शकता आणि अशाच पद्धतीने तुम्ही ही भाजी सेम भाजी मसाल्याची करू शकता. पण ह्या पद्धतीने मसाला भरल्यामुळे दोडक्यांना जरा चांगली चव अशी येते. तर बघा आता व्यवस्थित असं मसालाही परतला गेला आणि दोडक्यांमध्ये मुरला गेला आहे. तर आपल्याला साधारण दोडका शिजण्यासाठी पाणी लागणार आहे आणि आपल्याला क्वांटिटी किती करायची ह्या पद्धतीने पाणी टाकून घ्यायचं. खूप जास्त मी पातळ करणार नाही आहे कारण मला कमी क्वांटिटीत करायचं आहे. तर साधारण 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकून घेतलं आणि आता दोडका आपल्याला व्यवस्थित उकळी आलेली दोडक्याला व्यवस्थित असा तो शिजून द्यायचा आहे. झाकण ठेवून त्याला व्यवस्थित शिजून द्यायचं आहे आणि साधारण एक 15 ते 20 मिनिटांमध्ये अशा पद्धतीचा आपला भरलेला हा दोडका तयार झाला आहे. तर पाहू शकता व्यवस्थित अशी तरी सुटलेली आहे बाजूने, दोडकाही व्यवस्थित शिजला गेलेला आहे, पूर्णपणे त्याचा कलर चेंज झालेला आहे. याचा अर्थ आपला दोडकाही शिजला गेलेला आहे. तुम्हाला एक मी फोड काढून दाखवते कशा पद्धतीने दोडकाही शिजला गेला आहे ते.
मऊसूत असा दोडका शिजला गेला आहे. तर अशा पद्धतीने आपली ही भरली दोडक्याची भाजी तयार झालेली आहे. तर चपातीसोबत, भाकरीसोबत खायला, भातासोबत खायला अगदी मसालेदार अशी भाजी तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट्स करून नक्की सांगा तुम्हाला माझी भाजी कशी वाटली. Thank you.